नमस्कार मंडळी, तर मी कोकणी समीक्षा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. आणि आता मी जरा कोकणातून इलय, मुंबईक इलय, मावशीकडे इलय आणि ही या मावशीची मुलगी. आपण आता मार्केटमध्ये जाऊया, ह्याचा मायक्रोमचा सगळा सामान आणूचा. तर आता चला आपण जाऊया बाजारात. आता आपण पोचलो मार्केटला आणि आता आपण जाऊया पुढे. तर गाईज, इथे जवळच दुकान आहे आणि इथं सगळं मायक्रोमचं सामान आपण घेणार आहोत.
सो गाईज, जवळजवळ म्हणून मी हिला खूप खूप चालवणार आहे. अजून दुकान खूप लांब आहे.
सो गाईज, आपण 4:30 वाजलेत आणि आता आपण आलोय.
4:30, 5:30 वाजले, 5:30 अजून.
हा, तेच ते. आणि बघा, सगळी दुकानं बंद आहेत आणि आपल्याला जायचं आहे.
आणि आपला पचका होणार आहे, आपण एवढं लांब जातोय दुकानात.
ही मला थोडं थोडं म्हणून खूप लांब घेऊन जाते. चला आता आपण जाऊया, बघूया कुठपर्यंत नेते. आता भांडूप लावतो आणि आपण सगळं भांडूप दाखवते.
I'm surprised that all the kids gave it a try.
Guys, एवढं फायनली आहे बघा, हे दुकान आलंय. आपण ह्या दुकानात जायचं आहे. हे कुठे लावायचं? ही पण एक मोठी. मनी छान आहेत. कोणते कोणते कलर लावणार आहेस?
रेड आणि ग्रीन आहे त्याच्यामध्ये, हे चांगलं. ग्रीनच घेणार.
ह्या दुकानात तर गाईज, ह्या दुकानात सगळं मायक्रोमचं सामान वगैरे भेटतं, मनी वगैरे भेटतात सगळं. तर फायनल आम्ही हे सगळं घेतलेलं आहे. तर गाईज, हा बघा सामान घेतला आणि आता आपल्या अस्तर वगैरे घेऊन जायचं.
अजून थोडं सामान घरी आहे.
गाईज, अजून ह्याचा माका फिरवून संपतच नाही, माका अजून खंय खंय फिरवता. आता माका काय खाऊक देता बघूया. नुसता मार्केटला सगळा फिरवता, मी दमलंय.
दे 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 दे, चल खाऊया आता.
आता काहीतरी खाऊक देता काय बघतोय. आता चला, आता काहीतरी खाऊक जाऊया. पण अस्तर घेऊ किला, अस्तर घेऊया.
तुम्ही तर गाडी आहे ना.
तर काय, चला, आपलं आता सगळं सामान घेऊन झालंय.
हा उघडला का बघ.
आता आपण जाऊया काहीतरी खायला. इकडे एवढे यांच्या मुंबईत गरमी, एवढ्या गरमीतूनही इथं आईस्क्रीम नाही तर मंचुरियन खायचा मूड आहे. काय पोरगी आहे, हिच्यामुळे मला पण आता एवढ्या गरमीतून मंचुरियन खावी लागणार आहे.
दुकान चालू असू दे बस.
चला आता खाऊया.
We have to share?
तू काय खाणार, मंचुरियन की भेल?
तू काय खाणार?
मी मंचुरियन.
मग मला पण मंचुरियनच. तर गाईज, मी घेतली मंचुरियन, हिने घेतली भेळ. चल आता खा. कोकणातली चव नाही आहे मंचुरियन. मुंबईच्या मंचुरियनला कोकणातली चव. घरी जातोय. हिने मला एवढ्या गरमीतून मंचुरियन खायला लावली आणि माझं आता तोंड गाईज, हा बघा, मार्केटमधून इल्याला सगळं घेऊन बसला, या विनूक बसला आणि ह्याचा सगळा विणून झाला. काय एक ब्लॉग नक्कीच बनवूया. गाईज, आपण आता मार्केटमध्ये येलो घराक आणि आजच्या पुरतो व्हिडिओ बास. आता मी हय भांडुपला आणि मी जाणार आहे आता पार्ल्याक लवकरच.
नको जाऊस, थांब इथेच.
हय थांबून काय करू मुंबईत? माका कोकणात जावचा. तुमच्या मुंबईत हा तरी काय आमच्या कोकणासारखा?
ए, खूप काय आहे आमच्याकडे फिरायला तर खूप काय आहे.
हो, आमच्या कोकणासारखी मजा हय खयच येणार नाही. आणि आता मी लवकरच जाणार आहे कोकणात.
आहे, खूप आहे ते फिरायला.
आणि चला, आजच्या पुरतो व्लॉग बास.
बाय बाय. आम्ही आता लवकरच हे सगळं बनवून ब्लॉग टाकू live.
सबस्क्राईब.
So guys, like, share, subscribe करा. तोपर्यंत लवकरच आमचा दुसरा ब्लॉग येतोय. Bye bye.
ह्यो व्लॉग कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि कोण जर आपल्या चॅनलवर नवीन इला असाल तर सबस्क्राईब करू विसरू नको. चला, बाय बाय.
घंटा पण.